नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं GAT Support YouTube चॅनलमध्ये. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाला आज सुरुवात झाली आहे. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी पंच्याहत्तर हजार दोनशे त्रेसष्ट कोटी रुपयाच्या पुरवण्या मागण्या सादर करण्यात आल्या आहेत. विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन आजपासून नागपुरात सुरू झालं आहे. हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी राज्य सरकारनं आज पंच्याहत्तर हजार दोनशे शहाऐंशी कोटी रुपयाच्या पुरवण्या मागण्या सादर केल्या आहेत. त्यातले पंधरा हजार सहाशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईसाठी राखीव आहेत. लाडकी बहीण योजनेसाठी सहा हजार कोटीहून अधिक तर मनरेगासाठी साडेतीन हजार कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. नाशिकमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्यासाठी तीन हजार कोटी रुपये, एस टी महामंडळासाठी दोन हजार कोटी रुपयाची तरतूद केली गेली आहे. आयुष्यमान भारतासाठी सव्वा तीन हजार कोटी, स्थानिक स्वराज्य संस्थासाठी दोन हजार दोनशे कोटी रुपयाची तरतूद सरकारनं यात केली आहे. त्याचबरोबर अंशतः अनुदानित शाळा ज्या टप्प्यावर आहेत त्या शाळांच्या रखडलेल्या दोन महिन्याच्या पगारासाठी तसेच भविष्यातील पगारासाठी पाचशे कोटी रुपयाची तरतूद केली आहे. पाहूया कोणत्या विभागाला किती निधी. महसूल व वन विभागाला पंधरा हजार सातशे चोवीस कोटी, उद्योग ऊर्जा कामगार व खनिज कर्म विभागाला नऊ हजार दोनशे पाच कोटी, नगर विकास विभागाला नऊ हजार एकशे पंच्याण्णव, सार्वजनिक बांधकाम विभागाला सहा हजार तीनशे सत्तेचाळीस, महिला व बाल विकास विभागाला पाच हजार चोवीस, नियोजन विभागाला चार हजार आठशे त्रेपन्न, गृह विभागाला तीन हजार आठशे एकसष्ट, सार्वजनिक आरोग्य विभागाला तीन हजार सहाशे दोन, जलसंपदा विभागाला तीन हजार दोनशे तेवीस, शालेय शिक्षण व क्रीडा विभागाला दोन हजार तीनशे पंधरा, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाला दोन हजार तीनशे चौवेचाळीस, इतर मागास बहुजन कल्याण विभागाला एक हजार सातशे तीन, सहकार पणन व वस्त्रोद्योग विभागाला एक हजार चारशे सत्तेचाळीस, आदिवासी विकास विभागाला एक हजार चारशे एकसष्ट, वैद्यक शिक्षण व औषधी द्रव्य विभागाला एक हजार एकशे एक्क्याऐंशी, ग्रामविकास विभागाला सातशे अठरा, कृषी व पशु विभागाला सहाशे सोळा, कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभागाला सहाशे एक कोटी इतक्या पैशाची तरतूद करण्यात आली आहे. अंशतः अनुदानित शिक्षकांचा रखडलेला एरियसचा पगार करण्यासाठी राज्य शासनाने शालेय शिक्षण विभागाअंतर्गत पाचशे कोटी रुपयाची तरतूद केल्याने अंशतः अनुदानित शिक्षकामध्ये आनंदाचे वातावरण आहे. मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका.